अहिल्यानगरला मिळणार स्पेशल रेल्वे, 494 कोटींचा प्रकल्प. शिर्डीनंतर आता शनी शिंगणापूरला देखील रेल्वेने जोडण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून वांबोरी तालुका राहुरी ते शनी शिंगणापूर दरम्यान सुमारे 21.84 किलोमीटरचा नव्या रेल्वे मार्गाचा प्रकल्प मंजूर झाला आहे. या प्रकल्पासाठी सुमारे 494.13 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. रेल्वे मंत्रालयाकडून यास अधिकृत मंजुरी मिळाल्याची माहिती आहे. या मार्गाच्या उभारणीनंतर देशभरातून दररोज येणाऱ्या 30 ते 45 हजार भाविकांना शनी शिंगणापूरपर्यंत थेट रेल्वेने पोहोचणे शक्य होणार आहे. याआधी शिर्डीपर्यंत रेल्वे सेवा असली तरी शनी शिंगणापूरसाठी थेट रेल्वे उपलब्ध नव्हती. त्यामुळे नवा रेल्वे मार्ग दोन्ही तीर्थक्षेत्रांना जोडणार असून भाविकांच्या प्रवासात मोठा बदल घडवून आणणार आहे. या मार्गामुळे शिर्डी, राहुरी येथील राहू केतू मंदिर, नेवासातील मोहिनीराज मंदिर तसेच पैसखांब, करवीरेश्वर मंदिर यांच्यासारख्या अनेक धार्मिक स्थळांनाही गती मिळणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल, तसेच स्थानिक अर्थव्यवस्थेलाही बळ मिळणार आहे. प्रकल्पाच्या सविस्तर अहवालानुसार DPR दररोज 4 जोड्या प्रवासी रेल्वे गाड्या या मार्गावर धावतील असा प्रस्ताव आहे.